लागले पिल्लू, काय झालं, का रडा लागलीस? हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आरवच्या हातात नवीन घड्याळ बघते, त्याच्या माऊने त्याला गिफ्ट केलेलं आहे. तुला समजते ना घड्याळ? जरा किती वाजले सांग बघू.
अकरा वाजून सतरा मिनिट.
अकरा वाजून पंधरा मिनिटं झाले. तुझं घड्याळ दोन मिनिटं पुढे आहे. आणि इथे तुमचे हे जीजू आलेले आहेत. आणि काही जणींना माहीत नव्हतं की बाबा आणि सचिन दोघंही गावाकडे होते. घरच्या जे आमचं रिनोव्हेशनचं काम सुरू आहे घराचं, त्याच्यासाठी, कारण यात्रा येते. हे पाच दिवस सुट्टी काढून गेले होते. आता बाबा तिथे आहेत, परत हे गुरुवारी जाणार आहेत ऑफिसला. तेवढेच दिवस सुट्टी मिळालेली आहे, कारण परत यात्रेच्या वेळेला सुट्टी घ्यायची होती त्यासाठी. आणि त्यावेळेतच मग राजश्री आणि माऊ मम्मी पण येऊन गेल्या होत्या, कारण ते तिकडे गेले आणि त्यांचा याचं इकडे म्हणजे प्लॅन ठरला. आणि एक गोष्ट की बहुतांश जागी असं असतं की जेव्हा घरामध्ये काही एखाद्या व्यक्ती वारतो जवळचा, तर त्याच्यानंतर आता समजा आता पप्पा वारलेले आहेत, तर त्याच्यानंतर मम्मीला आमच्या फॅमिलीमधले सगळे लोक घेऊन जाणार घरी. हे खूप जणांना माहीत नाही आहे, कारण कालच्या व्हिडिओमध्ये एकटीला कमेंट मी टाकली तर तिनं बोलली की ताई बहुतेक बहुतांश खूप जणांना माहीत नसेल, त्यामुळे त्यांचा गैरसमज होऊ शकतो. तर प्रत्येक फॅमिली म्हणजे प्रत्येक जो पाहुणा असेल, जसं मी असेल, राजश्रीकडे आता राहिली, मग आत्या घेऊन जाणार, मावशी घेऊन जाणार, सगळे लोक घेऊन जाणार. आणि घेऊन गेल्यानंतर म्हणजे बारा दिवसाच्या नंतर घेऊन जातात सगळे, आणि त्याच्यानंतर गोडधोड खाऊ घालतात, नवीन कपडे देतात, म्हणजे पूर्ण लाईफ बॅक टू नॉर्मल येण्यासाठी प्रयत्न करतात, दुःख विसरावं म्हणून बॅक टू नॉर्मल येण्यासाठी प्रयत्न करतात.
दुःख विसरावं म्हणून.
तर हे आमच्याकडे ही रीत आहे. प्रत्येक जागेची वेगवेगळी असू शकते, काही एक महिना करतात, दोन महिना करतात, काही वर्षभर राहतात. तर आमच्या जागेची ही रीत आहे. आणि त्याच्यासाठी मग एक मला वाटतं बारा दिवसानंतर, बारा नाही बारा दिवस झाल्यानंतर आम्ही लगेच इकडे आलो, कारण मुलींनी राहायचं नाही अजिबात. बाराव्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशीच जायचं. तिसऱ्या दिवशी राहिलं तर बारा दिवस राहावे लागतात, आणि बारा दिवशी राहिलं तर मग सहा महिने राहावे लागतात. त्यासाठी आम्ही बाराव्या दिवशीच मी आणि राजश्री निघालो होतो. त्याच्यानंतर एक आठवडाभर थांबून मग आजी माझी पहिल्यांदा घेऊन गेली, कारण पहिल्यांदा माहेरी जायचं असतं. माहेरी एक दिवस राहून मग मी इकडे घेऊन आले, कारण परत नेक्स्ट मंथमध्ये मला ताईंच्या वास्तुशांतीसाठी जायचं आहे. त्याच्यानंतर आमच्या घराचं सगळं जे आहे ते काम आहे आणि यात्रेचं पण सगळं आहे, त्याच्यासाठी म्हणून मी इकडे मम्मीला घेऊन आले. बाबा पण म्हणाले आम्ही गावी जातो तेव्हा बोलवून घे, त्यांना पण बरं पडेल. तर मग त्यासाठी आठ दिवस राहिली मम्मी. आता राजश्रीकडे थांबून मग ती परत घरी जाईल, मग दोन्ही आत्यांच्याकडे जायचं आहे, मावशीकडे वगैरे, असं सगळे लोक घेऊन जातात. तर ही अशी रीत आहे, त्याच्यामुळे समजून घ्या की प्रत्येक घराची रीत वेगळी असते आणि कोणीही माणूस दुःख विसरावं म्हणून प्रयत्न करायचा ना की ते दुःख अजून कसं वाढेल. तर मग चला, हे मला क्लिअर करायचं होतं, ह्याविषयी मला जास्त वार्ता किंवा वाढवायचं नाही त्या गोष्टी.
आज एक करायचं आहे. आज रविवार आहे तरी पण मी आज खूप लवकर उठले, कारण हे येणार होते साडेपाच वाजता फोन केलं. तुम्ही किती वाजता मला बोललेलात? मी पाच वाजता फोन केलेला ना तुम्हाला उठल्यानंतर.
होय, अर्ध्या तासात पोचणार म्हणून.
मला बोलले की अर्ध्या तासात पोहोचणार म्हणून आले ते सव्वा सहा वाजता घरी. घनसोलीवरून इथे यायला त्यांना एवढा वेळ लागला.
सहा वाजता उतरलो.
घनसोलीला तुम्ही पा पाचला होता ना.
हं.
त्याच्यानंतर अजून साफसफाई खूप केले. वरची रूम आता परत चेंज केले सगळं पूर्ण, जे नको होतं सगळ्या गोष्टी, खूप साऱ्या गोष्टी अशा होत्या त्या काढल्या. त्यात काही जुनी फुटकी भांडी किंवा असं काही काही गोष्टी आहेत त्या संध्याकाळी मला घेऊन जाऊन एक मोठा कुकर घ्यायचा आहे, ते घ्यायचं आहे आणि भांडुपला पण जाऊन यायचं आहे. तर मग आजचा संडे फंडे आमचा सुरू झाला. थालीपीठं करणार आहे मी. जे मिक्स पीठ थालीपीठाचं मला मयुरी घेऊन आली होती, म्हणजे मम्मीला भेटायला मयुरीसुद्धा येऊन गेली होती परवा दिवशी. आणि अक्षरशः म्हणजे तिथून तेवढा वेळ काढून ती माझ्यासाठी आली, त्याबद्दल खरंच मला कधी कधी भारी वाटते की अशी माणसं आहेत माझ्यासोबत. आणि एक तासभर थांबलेली गेली ती. मग तिने येताना थालीपीठ जे पीठ थालीपीठाचं जे पीठ होतं तर ती घेऊन आली होती की सकाळचं वगैरे डब्याला वगैरे ह्याला दे म्हणून. आणि राजश्रीला पण मी दिली होती ती. तर तिकडे तुम्ही असताना केली काय अगोदर केली मला माहीत नाही. राजीने थालीपीठ केली होती घराकडे, मम्मी सांगत होती.
कधी?
बहुतेक तुम्ही दुपारी गेलात ना कोल्हापूरला, सकाळी केलेली वाटतं तिनं.
होय.
तर मीही आज करते संध्याकाळी थालीपीठ आणि त्याच्यानंतर मग आम्ही जाऊन तर ती रेसिपी मी शेअर करेन थालीपीठाची. लागले पिल्लू, काय झालं, काय रडायला लागलेस? व्हिडिओ बघून बघून रडवले
हे व्हिडिओ. होय.
बाई म्हणतो तरी.
बघ रडू.
सोना
घे ना माऊ, माऊ घे ना तुला.
इकडे या, आम्ही भूर जाऊया, भूर जाऊया, भूर जाऊया, चल भूर जाऊया, ये भूर जाऊया, भूर जाऊया, ये फिरायला जाऊया, ये.
हे बघ.
बाई म्हणतो तरी. काय करायचं, काय करायचं आता? काकांच्या बरोबर ये, काका यायला लागले. हा काका यायला लागले, काकांच्या बरोबर ये, ये तू काकांच्या बरोबर.
जाणार तू?
हा मम्मा खायचं, मम्मा दुम्या दुमुकलं माझ्या, दुमुकलं दुमुलं दुमुलं तू होय ना? हा खा खा मम्मा खा. ऐक गोड आहे, गोड आहे, गोड आहे मम्मम, गोड आहे. ऐक ऐक
येऊसाठी बघते का? हे बघ.
बाई आता घेऊस ये ना, असं घेऊस व्हर्च्युअली घेऊस येते तर ये या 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 भुरजय भुरजय. ऐक ऐक काय ते, काय ते पडलं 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 पडलं. जय श्रीराम करा बघूया. जय श्रीराम, जय श्रीराम. कसं करायचं? हा असं जय श्रीराम. कसं ठोंबी राजनंदिनी आमची राजनंदिनी ना. ए दुम्या दुम्या काय का
खाते खाते का बघतो जरा.
हो ओ ओ ओ काय ते काय ते काय ते असं असं कर बघ, असं असं काल कसं करत होते असं असं. ओके. कांदा टाकू का? कांदा आणि मिरची.
मिरची नको बाई.
कांदा टाकू फक्त.
हम्म.
गव्हाचं जे पीठ आहे त्याच्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकले, त्याच्यानंतर मीठ टाकले, हळद टाकले, तिखट टाकले आणि त्याच्यानंतर धने जिरे पूड जी आहे ती पण टाकले. आणि सगळ्यात शेवटी टाकते कोथिंबीर. कांदा पण टाकलाय कट करून. आणि मी हे थालीपीठ असं करते नेहमी. हे एक आणि काकडीचं थालीपीठ जे आहे किंवा आम्ही वाळकाची रासोळी म्हणतो तर ते एक, हे दोन जास्त आवडतात. तर छोटे छोटे आता आरव झोपला आहे, अजून चार वाजलेत, दुपारी झोपला होता तो दोन वाजता. मी एक पंधरा वीस मिनटाचा नॅप घेऊन उठले आणि आता म्हटलं हे करूयात, रविवार पण आहे. सगळं मिक्स करते आणि त्यानंतर पाणी घेऊन थोडं थोडंसं त्याचा जे गोळा आहे ते बनवून घेते. आता हे मिक्स झालं,
सावकाश सावकाश.
सरकलं पायातलं. नेहमी आपण थालीपीठ थापताना एक तर मलमल कापड घेतो, नाहीतर मग दुसरं काय करतो प्लास्टिक घेतो किंवा मग बटर पेपर घेतो. सध्या मी सगळं क्लीन केल्यामुळे ना माझ्याकडे मलमल कापड आता अचानक मी ठरवलं ते अवेलेबल नाही. बटर पेपर होते आणि पण ते खराब झाले परवा दिवशी मी झाडू वगैरे काढताना ते सापडले होते तर तेही टाकून दिले. आणि प्लास्टिक नाही आहे घरी त्याच्यामुळे म्हणजे तसं प्लेन कागद, बाकी प्लास्टिक पिशवी वगैरे आहे म्हणून मी हातानेच थापले डिरेक्टली. तर हाताने जेव्हा थापाल तेव्हा खूप काळजी घेऊन थापा, कारण ते हाताला चिकटतं. म्हणून मी काय केलं, पाण्यामध्ये हात असे डीप करून करून ते छान थापले. तर आता आरव उठेल. आरव उठा, आरव. चला सगळे बनवून घेते पटपट आणि मग चहासोबत आपण आजचा जो रविवार आहे तो थालीपीठ स्पेशल रविवार करूयात आणि खाऊयात. पराठे छान तयार झालेत. मी जेवढं होईल तेवढं थालीपीठं छान तयार झालेत आणि जेवढं होईल तेवढं कमी तेलात मी तळायचा तळायचा म्हणजे भाजायचा प्रयत्न केलाय.
पराठे.
आणि इथे बघतोय झालेत व्यवस्थित. आणि शक्यतो तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर मी जसं करते थालीपीठं तर तसं करा, तर ते तेल तेलामध्ये पाणी थोडंसं पडलं तर भाजण्याचं थोडंसं थोडीशी शक्यता असतेच. त्याच्यामुळे डिरेक्टली तुम्ही ते मलमलचं कापड, ओलं कापड किंवा प्लास्टिकवरती थापून मग करा, ते सगळ्यात बेस्ट असेल.
आता थालीपीठ आमच्या घरी जास्त केली जातात कधी कधी, जेव्हा जास्त करून वाळकाच्या रासोळ्या, जेव्हा मोठ्या त्या काकडी कुठल्या बोलतात तो मोठ्या काकडी, दुधी भोपळ्यासारख्या ज्या काकडी असतात तर त्यांचे थालीपीठं जास्त असतात.
काहीतरी बोलतात त्याला.
वाळकच म्हणतोय आम्ही, तर त्याच्या जास्त थालीपीठं करतात, त्यामुळे ती सवय झाली. मला वाटतं मी खूप लहानपणापासून ते थालीपीठं करते आणि ती खूप जास्त आमच्या घरात तरी जास्त आवडीची. लास्ट वीकमध्ये मागच्या आठवड्यात घर पूर्ण क्लीन केलं होतं, किचन तर पूर्ण डीप क्लीन केलं होतं. म्हणजे काही भांडी तुटलेली असतात, काही फुटलेली असतात किंवा काही खूप जुनी असतात, काहींना तळ वगैरे खराब झालेला असतो, तर अशी काही भांडी होती. तर म्हटलं की आज ती आपण घालूयात आणि त्याच्यानंतर त्याच्या जागी दुसरी घेऊयात. तर माझ्याकडे एक मोठासा कुकर होता आणि त्याला तीन डबे होते. तर ते कसं होत होतं की कुकरच्या म्हणजे जर भात वगैरे लावायचं राहिला, म्हणजे एवढा एवढा मोठा होता, तर ते खूप तळाला आणि तेवढं ते पुरणार पण नाही. म्हणजे पहिले जे आपले कुकर असतात खाली प्लेट वगैरे ठेवून जी जाळी ठेवून वरती आपण तीन डबे ठेवतो, तर ते खूप अवघड होत होतं. आणि माझ्या डोक्यात होते की एक फ्लॅट कुकर जो थोडासा जास्त असेल आणि दहा पंधरा जरी माणसं जमली तरी बऱ्यापैकी आपल्याला भात वगैरे लावता येईल. अशासाठी मग हा एक कुकर. त्याच्यानंतर मला ड्रायफ्रूट कटर नव्हतं घरात, ग्लास पण जे होते ते पण मी कमी होते, तर ते घेऊन आले. हे ड्रायफ्रूट कटर घेऊन आले, नवीन आले कोणतं तरी, डिरेक्टली असं हे करून असं काहीतरी बोलले, तर केल्यानंतर समजणार. व्हेजिटेबल कटर पण माझं खराब झालं होतं. मला आठवते दोन वर्षापूर्वी मला एका माझ्या हाऊसक्वीन फॅमिली मेंबरने गिफ्ट केलं होतं, जिचं नाव अनुजा गावडे होतं, जर मी चुकीचं आठवत नसेल तर. तर हे एक घेऊन आले गडबडीच्या वेळेला. त्यानंतर हा कुकर, हा प्रेस्टिजचा कुकर, यामध्ये ग्लास ठेवला. तर जरी एक दहा ते बारा माणसं जरी आली तरी परफेक्ट भात वगैरे सगळ्यांना होतोय. आणि बाकी बाकीचे जे पदार्थ जसं की बिर्याणी असू देत किंवा मग अजून काही, ते सगळं करता येईल. तर त्याच्यासाठी हा हा कुकर त्यांनी मला तीन हजार दोनशे ऐंशी असं काहीतरी बोलले आणि बाकी द्यायची रक्कम एकोणतीसशे म्हणजे दोन हजार नऊशे असं बोलले. तर हा घेऊन आले. माझं कसं होतं की आतल्या झाकणाचा कुकर होता, बाहेरच्या झाकणाचा बरा की आतल्या झाकणाचा बरा तेच मला कळत नाही, पण बाहेरच्या झाकणाचा बरा असं वाटतो. हा घेऊन आले प्रेस्टिज डिलक्स अल्फा.
तुम्हाला कुठला करेक्ट वाटतो स्वयंपाकासाठी? कारण माझ्याकडे एक आतला झाकणचा आहे कुकर जो दीड लिटरचा आहे आणि दुसरा एक आहे तो पण तो एक आज आतला झाकणाचा, नाहीतर असा हा एक मोठा आणि याच्यापेक्षा अजून एक जो रेग्युलर मी वापरते स्टीलचा, तो बटरफ्लायचा आहे मे बी, तर तो एक, तो हे दोन्ही बाहेरच्या झाकणाचे. तर तुम्हाला कुठला कन्व्हिनियंट वाटतो की स्वयंपाकासाठी आपण आतल्या झाकणाचे किंवा बाहेरच्या झाकणाचे? कारण कधी कधी कुकरचं झाकण उडून सुद्धा येतं, ते तर आपण भरपूर काळजी घेतो अशा गोष्टी घडू नयेत म्हणून. तरी पण मी हा घेऊन आले बाहेरच्या झाकणाचाच राहू देत म्हणून. तर बघू, किचनसाठी नवीन खरेदी झाली माझी,
खोकला.
गावाकडून आणलाय तुम्ही तो खोकला. चला आजचा व्हिडिओ इथेच संपतो. आरोला बरोबर चौदा चित्र काढायचे त्याच्या टीचरने शुक्रवारी बरोबर चौदा विषय दिलेले चित्रांचे, आता फक्त त्याचे पाचच झालेले आहेत. कलर करणं हे करणं या सगळ्या गोष्टीमध्ये अजून त्याचे व्हायचे आहेत. मग उद्या सकाळचा टायमिंग आहे त्याच्याकडे, बघू किती कंप्लीट करतो आता. अजून पण तो करतोय. त्याला म्हटलं आता झोप, आता वाजले साडे दहा. तर मग परत पुन्हा एक छानशा ब्लॉगमध्ये आपण भेटू, तोपर्यंत बाय बाय.